ठरलं तर मग मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळालं, अर्जुनने भिजल्यामुळे मधुभाऊंचा झब्बा घातलेला असतो. आता त्याला अशा अवस्थेत पाहून रविराज खूप आनंदी होतो. रविराज म्हणतो, काय ज्युनियर, बाकी जे काही घातलेस ना ते अगदी अप्रतिम आहे बरं का. आणि त्याची चेष्टा मस्करी करू लागतात. तेव्हा घरातील सगळेजण आता सायलीच्या माहेरी आलेले असतात. अर्जुनचे बाबा आल्याबरोबर अर्जुन म्हणतो, अहो बाबा, तुम्हाला एक्स्ट्रा ड्रेस सांगितला होता मी आणायला. बाबा म्हणतात, अरे ही घे बॅग. सायलीला असं वाटत असतं की सगळेजण इथे आलेत, परंतु अस्मिता, पूर्णाजी अजून का आले नाही आहेत, त्यांची वाट ती पाहत असते. आणि सायली म्हणते, सगळेजण आलेत का, ते का आले नाहीत? त्यावरती अर्जुन म्हणतो, बाय the way, तुझ्यावरती प्रेम करणारे सगळेजण इथेच आहेत. आता बाबा म्हणतात, यानंतर कोणीही येणार नाही. इतक्यात सायलीला पूर्णाजी आवाज देते, सायली सायली. सायलीला असं वाटतं की ते स्वप्न आहे. पुन्हा एकदा कन्फर्म करते, परंतु पूर्णाजीच असते. सायलीला खूप आनंद होतो, तिच्या माहेरी पूर्णाजी बोलवल्याबरोबर आली. जाऊन ती मिठी मारते आणि पूर्णाजी तिला म्हणते, माझ्या नातसुनेने इतके आग्रहाने तिच्या माहेरी बोलवले, मी येणार नाही का? आणि अस्मिताला पाहूनसुद्धा तिला खूप आनंद होतो. अस्मिताला सुद्धा ती भेटू लागते. तिचा आनंद गगनात मावत नसतो. अस्मिता म्हणते, ठीक आहे ठीक आहे, जास्त इमोशनल व्हायची गरज नाही आहे. आता असा छान असा संवाद पुन्हा आजी, अस्मिता आणि सायली यांच्यामध्ये होतो. सायली सगळ्यांना घरामध्ये घेऊन येते, तर रविराज आणि अर्जुनचे बाबा सायलीची माफी मागतात. रविराज म्हणतो, अगं माझ्या मुलीसाठी मी तुला वाटेल ते बोललो, तुला ओळखण्यात आमची खरंच चूक झाली. तुझा हेतू शुद्ध आणि प्रामाणिकपणे होता. खरंच सायली, आम्हाला मनापासून माफ कर. अक्षरशः पुन्हा आजीसहित सगळेजण कान पकडून हात जोडून तिची माफी मागतात. आणि सायली म्हणते, हो प्लीज मला असं लाजवू नका, माझी माफी तुम्ही मागू नका.